नमस्कार YouTube family, Cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एक वाटी गव्हाच्या पिठापासून छान असा कुरकुरीत नाश्ता. सकाळच्या नाश्त्याच्या वेळी असो किंवा तुमच्या घरी कोणी पाहुणे येणार असेल तर तुम्ही हे स्नॅक्स म्हणूनही बनवू शकता. अगदी कुरकुरीत असे हे बनले जातात. संपूर्ण रेसिपी टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका बाउलमध्ये एक चाळण घेतले, त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातील जो कचरा आहे तो आपल्याला काढता येईल. त्याचबरोबर इथे मी 1-2 चमचे रवा घेतला आहे. रवाही स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथे 1 चमचा पांढरे तीळ घातलेत. आता इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यातील थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ह्या पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी घट्टसर असा गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. तर इथे मला अर्धी वाटी पाणी हे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून पीठ छान भिजण्यासाठी बाजूला ठेवूया. आता इथे मी 3 बटाटे घेतलेत. बटाटे व्यवस्थित उकडून नंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. आता मी ते एक खिसणी घेतलेली आहे, त्या खिसणीच्या साहाय्याने संपूर्ण बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व बटाटे व्यवस्थित खिसून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले ॲड करूया. चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, त्याचबरोबर अर्धा चमचा चाट मसाला, थोडीशी कस्तुरी मेथी घेतली ती हातावर अशी चोळून ह्याच्यावरती घालायची आहे. आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून त्याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे आता आपलं सारणही बनून तयार आहे. दुसरीकडे पीठही व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता आपण ह्या पिठाचे ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्या पद्धतीने 3 गोळे करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे पीठ जास्त असेल तर तुम्ही जास्त ही बनवू शकता. तर या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. असे पिठाचे गोळे बनवून ठेवायचे म्हणजे आपल्याला पटकन बनवता येईल. तर आता याच्यातील एक पिठाचा गोळा थोडंसं गव्हाचं पीठ लावून आपण ही चपाती लाटून घेऊया. अगदी छान पातळ अशी ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित मी इथे एक चपाती अशी मोठी लाटून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावरती सारण भरून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक मध्यभागी एक वाटी ठेवलेली आहे आणि आता आपण हे जे सारण घेतलेलं आहे ते असं पूर्ण बाजूने आपल्याला लावून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित हे सारण आपलं लावलं गेलं पाहिजे. तिथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण बाजूने मी हे असं सारण लावून घेतलेलं आहे. आता त्यातील जी वाटी आहे ती बाजूला काढून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल तर त्या कटरने किंवा चाकूच्या साहाय्याने असे चारी बाजूने सुरुवातीला कट करून घेऊन नंतर आपल्याला छोटे छोटे याचे रोल बनवण्यासाठी असं हे कट करून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे या पद्धतीनेच आपल्याला हे कट करायचं आहे. तिथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित मी इथे संपूर्ण हे व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित याची सुरळी बनवून घ्यायची आहे. ते इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. आता ही बनवलेली एका प्लेटमध्ये ठेवून देऊया. त्याच पद्धतीने आपल्याला इतरही सर्व हे रोल बनवून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित असं हे सारण व्यवस्थित मिटलं गेलं पाहिजे, असं व्यवस्थित घट्टसर आपल्याला हा रोल बनवायचा आहे, नाहीतर जे आतमधील सारण आहे ते बाहेर निघू शकतं. संपूर्ण या पद्धतीने आपण हे रोल बनवून घेतले. तर आता आपण तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवले, कढईत छान तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे रोल छान असे तळून घ्यायचे आहेत. अगदी तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला हे रोल तळायचे आहेत. त्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला हे संपूर्ण रोल तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व रोल सोडल्यानंतर थोड्याच वेळाने छान असं कुरकुरीत आपल्याला हे नाश्ता बनून तयार होतो. तर सर्व बाजूनी व्यवस्थित परतत राहून आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता हे संपूर्ण रोल छान असे तांबूस रंगावर इथे मी तळलेले आहेत. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.